नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या YouTube चॅनलवर. जसं की आपण पाहतो, आपल्याकडे खूप जणांना शनीची दशा असते. तोच प्रभाव कमी करण्यासाठी आज मी घेऊन आले आहे तुमच्यासाठी असे काही उपाय, जे उपाय केल्याने शनीचा प्रभाव कमी होतो. चला तर मग न वेळ घालवता पाहूयात ते काही उपाय. तर मंडळी, शनिवारी ब्रह्ममुहूर्तावर पिंपळाच्या झाडाला जल अर्पण करून ओम श शनीश्वराय नमः या मंत्राचा जप करावा. यानंतर पिंपळाच्या झाडाला स्पर्श करून त्याला नमस्कार करून सात वेळा प्रदक्षिणा घालावी. या उपायानेही शनी महाराज लवकर प्रसन्न होतात व तसेच शनिदेवाला प्रसन्न करण्यासाठी शनिवारी मोहरीचे तेल घेऊन त्यात आपला चेहरा पहा आणि नंतर हे तेल दान करा व तीळ, काळे उडीद, तेल, गूळ, काळे कपडे किंवा इस्त्रीचे कपडे शनिवारी कोणालाही न सांगता दान करा. शास्त्रानुसार सांगितले आहे की निस्वार्थपणे आणि गुप्तपणे केलेल्या दानाचे फळ माणसाला नक्कीच मिळते. तर मंडळी, अशाच काही व्हिडिओ पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.